मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या अगोदर सकाळी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण कंपनी कधी खरेदी करायची व कोणती कंपनी खरेदी करायची त्यावर चर्चा केलेली आहे. उदाहरणासहित टाटा एलेक्सीचं उदाहरण त्याच्यामध्ये दिलेलं आहे, स्पष्टीकरण केलं आहे टाटा एलेक्सी कशी चालली आणि तिनं पैसा किती पटीमध्ये बनवला, किती दिवसामध्ये, हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हालाही कळेल की कोणती कंपनी व कधी खरेदी करायची, ज्यामुळे की आपण गुंतवलेला पैसा हा काही दिवसातच पटीमध्ये बनवू शकतो. आज आपणही चार कंपन्या बघणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. ह्या चारही कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत आणि ह्या कंपन्या आपला पैसा विना टेन्शन दहा वर्षात दहा पटीपेक्षा जास्त बनवू शकतात, अशी ताकद ह्या कंपन्यामध्ये आहेत. कोणत्या कंपन्या आहेत तर ते आपण बघूया. पहिली कंपनी आहे बजाज फायनान्स. सात हजार चारवर ही कंपनी ट्रेड करत आहे. सात हजाराचा जवळपास ह्या कंपनीला सपोर्ट पर आहे. ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी नसेल ते ह्या कंपनीला सध्याही खरेदी करू शकतात. चार लाख तेहतीस हजार पाचशे चौसष्ट करोडचं मोठं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. परंतु एवढी मोठी कंपनी असूनही ती स्मॉल कॅप मिड कॅप सारखी चालते, कारण अशी ग्रोथ याची आहे. कारण भारतातल्या कोणत्याही दुकानात तुम्ही जर गेले खरेदी करण्यासाठी, मिक्सर घ्या, कूलर घ्या, फॅन घ्या, टी व्ही घ्या किंवा मोठी एखादी गाडी घ्या, तरी तुम्हाला विचारलं जातं आहे की तुम्हाला फायनान्स करायचं आहे का. इतकं जाळं ह्या कंपनीचं भारतात पसरलेलं आहे आणि ही कंपनी कालही चालत होती, आजही चालेल आणि उद्याही चालणार आहे. कारण कर्ज काढून खरेदी करायला सर्वसामान्य लोक मागं पुढं पाहत नाहीत. पी जर पाहिला तर तीसचा पी पाहायला मिळतोय. पी महाग नाही. आर ओ सी अकरा पॉईंट नऊ, आर ओ ई बावीस पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दोनची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. आणि प्रॉफिट ग्रोथ पाहिलं तर पंचवीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग चोपन्न पॉईंट सातची असलेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर कंटिन्यू ई पी एस हे वाढलेले आपल्याला इथं दिसत आहेत. सारखे ई पी एस वाढलेत, याचाच अर्थ कंपनी सतत प्रॉफिट जनरेट करत आहे. मागच्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी कंपनीचे प्रॉफिट सतत वाढत आहेत. मीडियन पी चौवेचाळीस पॉईंट आठचा आहे आणि हा डॉट डॉट रेषा जी आहे ती मीडियन पी आहे. कंपनी त्याच्या खाली तीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे आणि मीडियन पीच्या खाली खरेदी केलेली आपल्याला पैसा चांगला बनवून देऊ शकते. इथं बघा, मार्च दोन हजार पंधरापासूनचे रेव्हेन्यू आहेत. पाच हजार तीनशे ब्याण्णव करोडचे रेव्हेन्यू मार्च दोन हजार पंधराला होते, ते चोपन्न हजारापर्यंत आलेत, म्हणजे दहा पटीपेक्षा जास्त केलेले आहेत. आठशे अठ्ठ्याण्णव करोडचं प्रॉफिट होतं, ते चौदा हजार चारशे एक्कावन्न करोडपर्यंत आलं आहे. प्रॉफिटही भरपूर वाढलेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit चांगली आहे आणि stock price C A G R दहा वर्षाचा एक्केचाळीस टक्के, सव्वीस टक्के मिळाला तरी पैसा दहा पट होतो.
आणि हिनं तर दहा वर्षात एक्केचाळीस टक्क्याचा सी ए जी आर दिला आहे, पाच वर्षात पंधरा, तीन वर्षात पाच आणि चालू वर्षामध्ये सहाचा पाहायला मिळतोय. म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनी इथं चाललेली नाही. आणि ही जर चालली असती तर वरचे सी ए जी आर जे दहा वर्षाचे आणि पाच वर्षाचे आहेत तेही वेगळे दिसले असते. म्हणून कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व आणि कर्ज बघू. रिझर्व हे कर्ज आहे. रिझर्व अठ्ठ्याहत्तर हजार करोडचं, कर्ज दोन लाख त्र्याण्णव हजार करोडचं आहे. फायनान्सची कंपनी आहे, त्यामुळं कर्ज आपण सोडून देऊ शकतो. डिस्काउंट चौदा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. चार्ट बघा, कंपनी सपोर्टपासून थोडीशी वर सात हजारावर ट्रेड करत आहे. पहिला जर सपोर्ट घेतला तर सात हजार सहाशे सातशेच्या आसपास घेऊ शकते. त्याच्यानंतर खाली आली तर सहा हजार दोनशे पन्नासचा दुसरा सपोर्ट आहे. कंपनी खाली येईल का वर जाईल कोणीही सांगू शकत नाही, पण कंपनी सध्या ह्या सात हजाराच्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. कुणाला जर घ्यायचे असेल तर सध्याही ते थोडी गुंतवणूक ह्याच्यामध्ये करू शकतात. पुढची कंपनी आहे आवास फायनान्स. ती जर तुम्हाला सात हजाराची थोडी महाग वाटत असेल, तशी कंपनी प्राईजवर ठरवायची नसते, पीईवर कंपनी स्वस्त किंवा महाग ठरत असते. बजाज फायनान्सचा पी ई तीस आहे, ती स्वस्त आहे. आणि आवास फायनान्स जर स्वस्तामध्ये प्राईजमध्ये पाहायची असेल तर सात सतराशे अठ्ठ्याहत्तर आवास फायनान्स ट्रेड करत आहे. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. हिचं मार्केट कॅप कमी असलेलं आपण पाहू शकतो, चौदा हजार करोडचंच मार्केट कॅप आहे. ही जेव्हा मोठी होईल बजाज फायनान्ससारखी त्यावेळेस आपला पैसा कितीतरी पटीत बनलेला असू शकतो. स्टॉकचा पी अठ्ठावीस आहे, जवळपास तिच्या जवळच आहे. आर ओ सी नऊ पॉईंट एक्क्याण्णव, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहा, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ चौदाची आणि सव्वीस पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे ई पी एस सतत वाढत असलेले आपण बघू शकतो, म्हणजे कंपनी सतत प्रॉफिट जनरेट करत आहे. मीडियन पी जर पाहिला तर पंचेचाळीस पॉईंट एकचा आहे. कंपनी तीसच्या खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी आपण जेव्हा मीडियन पी एकदम खाली होता तेव्हाही चर्चा केली होती, तिथून थोडीशी आता कंपनी वर आलेली आहे. जवळपास चौदाशेचे जवळ असताना कंपनी वारंवार आपण ह्या कंपनीची चर्चा केली होती. पुढं बघू, हिचे रेव्हेन्यू जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे आहेत, अठरा करोडचे दोन हजार अठरापर्यंत कंपनीने घेऊन आली, म्हणजे किती पटीत वाढले तुम्हीही बघू शकता. दोन करोडचं प्रॉफिट चारशे एक्क्याण्णव करोडपर्यंत वाढलेलं आहे. अशा पटीत वाढणाऱ्या ज्या प्रॉफिट आणि सेल्स वाढणाऱ्या कंपन्या आपला पैसाही तसाच वाढवतात. इथं रे बघा, sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे आणि इथं कंपनी चाललेली नाही, म्हणजे आपल्याला डबल संधी मिळत आहे की अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा कितीतरी पटीत काही वर्षातच होऊ शकतो. रिझर्व बघा, रिझर्व रिझर्व जर बघितलं तर तीन हजार सहाशे चौऱ्याण्णव करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर बारा हजारचं कर्ज कर्ज आहे. फायनान्स कंपनी आहे, हे आपण इग्नोर करू शकतो. वरून डिस्काउंट पाहिलं तर एवढी चांगली कंपनी आपल्याला एक्केचाळीस पॉईंट त्र्याहत्तर जवळपास बेचाळीस टक्क्याच्या डिस्काउंटवर मिळत आहे. अशी कंपनी खरेदी करायची नाही. आणि मग आपण ज्या कंपनीत प्रॉफिटच नाही, जी कंपनी लॉसमध्ये आहे, ज्या कंपनीचे सेल्सच नाही, त्या कंपनीत पैसा लावून अपेक्षा करतो की आपला पैसा बनला पाहिजे, तर हे चुकीचं आहे. आपला विचार आपण बदलला पाहिजे. प्रॉफिट असलेल्या कंपनीत पैसा लावा आणि तरच आपला पैसा बनू शकतो. इथं बघा, चार्ट जर बघितला तर सतराशे पन्नासचा बरोबर सपोर्ट आहे. कंपनी जवळजवळ सतराशे सत्याहत्तरवर आलेली आहे, सपोर्टवर आलेली आहे. खाली जेव्हा आपण चर्चा केली त्यावेळेसही कंपनी आपण घेतली असेल तर अजूनही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि बरोबर कंपनीनं डब्ल्यू पॅटर्न बनवलेला आपल्याला पाहू शकतो आणि इथून कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. कुणाकडे नसेल तर ही कंपनी अजूनही तुम्ही खरेदी करू शकता. पुढची कंपनी आहे I R C T C. ही कंपनीसुद्धा आपला पैसा विना टेन्शन बनवू शकते. एक हजार त्रेचाळीसवर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर त्र्याऐंशी हजार करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. पी जर पाहिला तर बहात्तरचा आहे. आर ओ सी त्रेपन्न पॉईंट आठ, आर ओ ई चाळीस पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दोनची आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ सतराची आहे आणि बासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढत आहेत, एकवीसपासूनचे बघू शकता, म्हणजे प्रॉफिट प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मीडियन पी जो आहे सत्तरचा, त्याच्याजवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या कंपनीनं कर्ज कमी केलं आहे आणि जवळपास ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. इथं बघा, सेल्स जर पाहिले तर दोन हजार पंधरापासूनचे सेल्स आहेत, एक हजार एकोणसाठ करोडचे सेल्स चार हजार दोनशे सत्तरपर्यंत आलेत. एकशे एकतीस करोडचं प्रॉफिट हे एक हजार एकशे अकरा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि इथंही आपल्याला सी ए जी आर तसेच मिळणार आहेत. तीन वर्षाचे बत्तीस टक्के मिळालेत आणि चालू वर्षामध्ये सदुसष्ट टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व आहे तीन हजार करोड आणि कर्ज आहे साठ करोड, त्यामुळं कर्जमुक्त जवळपास कंपनी आपल्याला पाहायला मिळते. डिस्काउंट बघू शकता, अठरा पॉईंट त्रेपन्न टक्क्याचं डिस्काउंट वरच्या टोकापासून म्हणजे इथून आपल्याला पाहायला मिळते. हे जे डिस्काउंट आहे ते अठरा पॉईंट त्रेपन्न साडे अठरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. कंपनी ब्रेकआउट देण्याच्या तयारीत असलेली आपण इथं बघू शकतो. तर ही कंपनी सध्या एक हजारावर ट्रेड करत आहे. ही कंपनी पुन्हा खाली येईल असं वाटत नाही. ज्यांच्याकडे नसेल ती कंप ही कंपनी आताही ते खरेदी करू शकतात. रेल्वेच्या बऱ्याच कंपन्या वर गेलेल्या आहेत ब्रेकआउट देऊन असा, तर ही कंपनी अजूनही आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे.
पुढची कंपनी आहे हिंदुस्तान फूड. पाचशे साठवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ही कंपनी ही आपला पैसा दहा पटीपेक्षा दहा वर्षात जास्त बनवण्याची ताकद हिच्यामध्ये आहे. आणि मार्केट कॅप पाहिलं तर फक्त सहा हजार चारशे करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. पीज पाहिला तर सत्तरच्या एकोणसत्तरचा पी सत्तरच्या आसपास, आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे, तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि त्रेसष्ट पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. फक्त डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्ज ह्या कंपनीवर थोडंसं जास्त आहे, एक टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे कर्ज ही कंपनी थोडं जास्त घेऊन चालत आहे. ह्या कंपनीचे मीडियन पी जर पाहिला तर सत्याऐंशीचा आहे. कंपनी प्रॉफिट कंटिन्यू जनरेट करत आहे म्हणून ई पी एस वाढलेले आहेत. मीडियन पी जो आहे सत्याऐंशीचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचे तुम्ही इथं बघू शकता की सेल्स आणि प्रॉफिट एकदाही कमी झाले नाहीत. कर्ज असू द्या कंपनीवर, पण इथं सेल्स आणि प्रॉफिट मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे चारशे ब्याण्णव, सातशे बहात्तर, चौदाशे सात, दोन हजार, अडीच हजार, सत्तावीसशे पंचावन्न सतत सेल्स ह्या कंपनीचे वाढलेले आहेत. प्रॉफिट बारा करोड, बावीस करोड, सदोतीस करोड, पंचेचाळीस करोड, एकाहत्तर करोड आणि त्र्याण्णव करोड. जी कंपनी सतत सेल्स आणि प्रॉफिट वाढवत आहे त्याच कंपनीत पैसा लावला तर पैसा बनू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात चोपन्न टक्के, अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर मिळाला तर एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी होतात. जवळपास तिथपर्यंत ह्या कंपनीनं पैसा बनवून दिलेला आहे. पाच वर्षाचा सेहेचाळीस टक्के, तीन वर्षाचा बारा आणि एक वर्षाचा झिरो, म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनी चाललेली नाही. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता सहाशे तेवीस करोड, कर्ज सहाशे तेवीसपेक्षा थोडंसं जास्त आपल्याला पाहायला मिळते सातशे तीस करोडचं. त्यामुळे एवढं काही घाबरण्याचं कारण नाही. डिस्काउंट बघा, वीस टक्क्याच्या पुढं कंपनी आपल्याला डिस्काउंट देत आहे. बावीस पॉईंट एकतीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला या कंपनीत पाहायला मिळतंय. आणि इथल्या चार्टवर जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की कंपनी थोडंसं मायनस होते, पुन्हा एक मोठा ब्रेकआउट, पुन्हा थोडी मायनस, पुन्हा ब्रेकआउट, पुन्हा थोडी मायनस, आता पुन्हा ब्रेकआउटची वेळ या कंपनीमध्ये आली असं म्हणायला हरकत नाही. चार्ट बघू शकता, बरोबर इथं ब्रेकआउट देऊन कंपनी हळूहळू वर जात आहे. पुन्हा रिटेस्टला ती जर खाली आली तर पाचशे तीस पाचशे वीसच्या आसपास येऊ शकते, पण येईलच असं सांगता येणार नाही. वरून डिस्काउंट आपल्याला वीस टक्क्यापेक्षा जास्त मिळत आहे. सध्या जर यांच्या कोणाकडे ही कंपनी नसेल तर ही पैसा बनवून देणारी कंपनी आहे. पाचशे साठवर ट्रेड करत आहे, तर ह्या कंपनीमध्ये पैसा लावला तर भविष्यामध्ये पैसा बनवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. अशाच कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर आपला निश्चित विना टेन्शन पैसा बनवू शकतो. ह्याच कंपन्या माझ्या पोर्टफोलिओमध्ये आहेत, मला ह्या कंपन्या पैसा बनवून द्याल्यात तर तुम्हाला बनवून देणार नाहीत का?
तर तुम्ही ह्या कंपन्या खरेदी केला तर तुमचाही पैसा बनेल. माझी काही मार्केटमध्ये ओळख आहे म्हणून माझा पैसा बनायला असं नाही, तर ह्या कंपन्या खरेदी करा. ह्याच कंपन्या पैसा बनवणार आहेत, कारण ह्या कंपन्याचे प्रॉफिट वाढलेत पण कंपन्या चाललेल्या नाहीत. तर व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला. ह्या कंपन्याची तुम्ही अभ्यास करा, कशा वाटतात, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या वाटतात की नाही, आणि त्यावर तुम्ही खरेदीचा किंवा विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.